समृद्धी मार्गावरील झालेल्या जबरी चोरीतील मुद्देमालासह 6 आंतरराज्यीय चोरट्यास अटक. कारंजा समृद्धी महामार्गाने भिवंडी येथून औषध समृद्धी घेऊन येत असलेला कंटेनर ट्रॅक्टर क्रमांक MH 04 JK 7054 मधून नागपूर, रायपूर, कटल, कोलकाता येथे औषधी घेऊन जात असताना त्यामधील 2,43,86,000चा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली होती. त्यानुसार कंपनीच्या मॅनेजरने कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या आदेशात तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे देण्यात आला. त्यांनी जवळपास 85,000 वाहनांची तपासणी केली. त्यामध्ये 2 संशयित ट्रकची माहिती मिळाली. त्यामध्ये ट्रक क्रमांक MP 09 HH 9829 याची झडती घेतल्याने औषधी व आरोपी अरविंद अनबतसिंग चव्हाण, बुरा चव्हाण, कुलदीप भरत छडी, कुणाल चव्हाण, अंतिम कल्याण सिसोदिया यांना अटक करण्यात आली. यातील टोळीचा सूत्रधार राजेंद्र सादुलसिंग चव्हाण, भरत गुडवात हे मध्य प्रदेश येथे असल्याची माहिती मिळाली. मुद्देमाल जप्त केला असून पुढील आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत.